नऊ जिल्ह्यातून एकशे अकरा दुचाकी चोरी करणारा चोरटा जेरबंद. वाहन चोरी पथकाने पकडली सत्याहत्तर लाख सत्तर हजाराची वाहने. एकाच चोरट्याने दोन वर्षात एकशे अकरा दुचाकींची केली नऊ जिल्ह्यात विक्री. नागपूरसह राज्यातील मोठ्या शहरांमध्ये दुचाकी चोरीचे प्रमाण वाढीस लागले आहे. सर्वसाधारणपणे टोळीने या चोऱ्या होत असल्याचे उघडकीस आले आहे. मात्र नागपुरात एका चोरट्याने दोन वर्षात सत्याहत्तर लाख सत्तर हजाराच्या एकशे अकरा दुचाकी चोरून त्यांची नऊ जिल्ह्यात विक्री केली. नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईत या बारावी पास वाहन चोराचा पर्दाफाश झाला आहे. पोलिसांनी अडीचशेहून अधिक सीसीटीव्ही तपासल्यानंतर आरोपीचा शोध लागला. वाहन चोरीच्या प्रकरणातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई ठरली आहे. ललित गजेंद्र भोगे, वय चोवीस वर्ष, राहणार विकासनगर, कोंढाळी असे आरोपीचे नाव आहे. एकवीस डिसेंबर रोजी अनिल पखाले, वाडी यांची दुचाकी चोरी गेली. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान त्या परिसरातून अनेक दुचाकी चोरी गेल्याची बाब समोर आली. शहरातील वाहन चोरीचे प्रमाण वाढीस लागल्याने अधिकाऱ्यांच्या सूचनेवरून गुन्हे शाखेच्या वाहन चोरी विरोधी पथकाने तपास सुरू केला. चोरी झालेल्या भागातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. पथकाने चोरी झालेले हॉटस्पॉट निश्चित केले व अडीचशेहून अधिक सीसीटीव्हीचे हजारो तासांचे फुटेज तपासले. त्यात काही ठिकाणी आरोपी ललित भोगे आढळून आला. पोलिसांकडे वाडीपर्यंतच्या सीसीटीव्हीचा ॲक्सेस होता. त्यानंतर हा आरोपी कुठे जातो हे लक्षात येत नव्हते. पोलिसांनी सायबर सेलची मदत घेत ई सर्व्हेलन्सच्या माध्यमातून तपास केला असता ललित कोंढाळीत असल्याची बाब समोर आली. कोंढाळीत पाहणी केली असता तो आढळला. त्याच्याकडे संशयित वाहन देखील होते. त्याला विचारणा केली असता अगोदर त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र नंतर त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या घराच्याच परिसरातून वीस चोरीची वाहने जप्त केली. ललितची कसून चौकशी केली असता व पोलीस खाक्या दाखविल्यानंतर तो पोपटासारखा बोलू लागला. त्याने नागपूर, नागपूर ग्रामीण, अमरावती ग्रामीण, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, भंडारा, गडचिरोली अशा नऊ जिल्ह्यातून एकशे अकरा वाहने चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी रेकॉर्ड तपासले असता वाहन चोरीचे पंच्याऐंशी गुन्हे उघडकीस आले. उर्वरित दुचाकीचे गुन्हे कुठे नोंदविले आहेत याचा शोध घेणे सुरू आहे.